नमस्कार मंडळी, काय मजेत ना? ज्यांच्या ज्यांच्याकडे सोनं आहे ते तर मजेत नक्की असणारच आहेत. अहो 25% वाढ झाली आहे सोन्यात 2025 या सालामध्येच, म्हणजे गेल्या 4 महिन्यांमध्ये सोनं 25% वाढलंय. तर खुश तो बहुत होंगे आज, असं तर झालेलं आहेच आहे तुमच्याकडे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की काय शिकणार आहोत मग? भरपूर मुद्दे, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं घेण्याचा प्रयत्न करू. जसं की आत्ता सोन्यामध्ये जी तेजी आहे ती त्याच्या मागची प्रमुख कारणं काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. काही तज्ज्ञ लोकांचं मत सोन्याच्या या गोल्ड म्हणजे हे जे काही Gold Price रॅली झाली आहे त्याच्याबद्दल तज्ज्ञांचं काय मत आहे. तिसरी गोष्ट, टेक्निकल अनालिसिस प्रमाणे सोन्यामध्ये अजून तेजी होईल का थोडासा पुलबॅक येऊ शकेल. चौथी गोष्ट, गोल्ड silver रेशो म्हणून एक काहीतरी असतं, त्याचं नक्की काय सिग्निफिकन्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आत्ता गोल्ड विकत घ्यायला पाहिजे का नाही? सोन्याचे भाव नक्की कशामुळे वाढतायत याच्या मागे कारणं तर भरपूर असू शकतात, पण यातली 2-3 प्रमुख कारणं तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे चायना आणि अमेरिकामध्ये वाढता तणाव. तुम्ही सगळ्यांनी टॅरिफ वॉर वगैरे ऐकलं असेलच, पण या टॅरिफ वॉरमुळे अमेरिकेत महागाई वाढू शकते आणि महागाई वाढणार आहे असं बऱ्याच तज्ज्ञांचं मत आहेच, पण याच्याबरोबरच त्यांची जी अर्थव्यवस्था आहे ती थोडी मंदावेल अशी सुद्धा तज्ज्ञांची एक समज आहे. सो असं जर झालं ना तर काय होतं टिपिकली सांगते, जेव्हा कुठे अशी अनिश्चितता होते, अहो अमेरिकेसारख्या मोठ्या इकॉनॉमीमध्ये मंदी आली तर काय, असं जर झालं ना तर लोकांना असं वाटतं आपले पैसे ना एका सेफ ठिकाणी असावेत आणि सेफ ठिकाण काय असू शकतं माहितीये? सोनं. सो अशा वेळेला जनरली जिथं जिथं अनिश्चितता असेल तिथं जनरली लोक सोन्यामध्ये पैसे गुंतवणं प्रेफर करतात. आत्ता मी तुम्हाला पहिलं उदाहरण दिलं ते टॅरिफ वॉरचं होतं, पण नुसतं वॉरचं पण असूच शकतं ना. रशिया युक्रेनचं जेव्हा युद्ध झालं तेव्हा काय झालं, रशियाचे अनेक म्हणजे डॉलर म्हणजे अनेक गुंतवणूक म्हणणं चुकीचं आहे, भरपूर पैसे रशियाचे डॉलरमध्ये गुंतवले होते. पण अमेरिकेने काय सांगितलं, तुमचं अकाउंट आम्ही बंद करून टाकणार, फ्रीज करणार म्हणतात त्याला. ओके, तात्पुरती लॉक लावून टाकलं त्याला. सो रशियाचे स्वतःचेच पैसे रशिया घेऊन नव्हतं शकत. मग अशा ते काय म्हणतात, अहो डॉलरपेक्षा आम्ही सोन्यातच गुंतवतो, तिथे जास्ती बेटर आहे. सो जेव्हा जेव्हा युद्धची अनिश्चितता वाढते तेव्हा जनरली देश सुद्धा डॉलरमध्ये पैसे पार्क करायच्या ऐवजी सोन्यामध्ये पैसे पार्क करतात. पार्क करतात म्हणजे गुंतवतात. ओके, अजून एक महत्वाचा मुद्दा काय असू शकतो, US डॉलरचा आत्ता जो काय भाव ओव्हरऑल पडतोय, DXY म्हणून डॉलर Index असतो, किंवा डॉलर Index नसेल कळत तर नुसता डॉलर सुद्धा आता थोडा वीक होतोय. सो तुम्ही विचार करा, भारताने जर डॉलरमध्ये पैसे पार्क केले असतील तर भारत काय म्हणाल, अरे अरे डॉलर तर पडतोच आहे, तर डॉलरच्या ऐवजी थोडंसं आपण डायव्हर्सिफाय करूयात, थोडं सोन्यामध्ये पैसे गुंतवूयात. सो जरी डॉलर वीक झाला तरी मला प्रॉब्लेम नको, म्हणून मग अशा वेळेला सोन्याची मागणी वाढते आणि सोन्याचा भाव वाढतो. ओके, आता पण तीन महत्वाची कारणं काय काय केलं. सगळ्यात पहिला म्हणजे आपण म्हणलो टॅरिफ वॉर, दुसरं आपण टॅरिफ वॉर उदाहरण दिलं US चायनाचं, दुसरं ॲक्च्युअल वॉर रशिया युक्रेनचं. दोन्हीमध्ये मी काय म्हणलं, अनिश्चितता वाढली की सोन्याची डिमांड, मागणी वाढणार, मागणी वाढली की भाव वाढणार. ओके, अजून एक कारण सांगितलं, डॉलरचा भाव कमी होतोय, त्याच्यामुळे देश सुद्धा काय म्हणणार, आम्ही त्याच्यापेक्षा सोन्यात पैसे गुंतवतो, सोन्याची मागणी वाढली की भाव वाढणार. इथपर्यंत ओके. अजून एक महत्वाचं म्हणजे मी म्हणलं असं, जसं तुम्ही आम्ही सोनं विकत घेऊ शकतो तसं देश सुद्धा सोनं विकत घेतात. चायनाची सेंट्रल बँक म्हणा, रशियाची सेंट्रल बँक म्हणा, भारत रिझर्व्ह बँक सुद्धा भरपूर सोनं बाय करते आता. परत तेच मागणी वाढली की भाव वाढणार. आता इनफॅक्ट चायनामध्ये त्यांनी एक नियम असा बदलला की चायनातल्या ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत त्यांच्याकडे जेवढे ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट आहे त्याच्या 1% ते सुद्धा गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. आणि हा आकडा किती येतोय माहितीये? साधारण $27.4 बिलियन एवढा हा आकडा येतोय. एवढ्या आकड्यामुळे परत काय होईल सांगा? सोन्याची मागणी वाढणार, सोन्याची मागणी वाढली की भाव वाढणार. सो अनेक गोष्टी आत्ता आहेत ज्याच्यामुळे सोन्याचा भाव वाढतोय. पण तज्ज्ञांचं मत काय आहे की भाव अजून वाढत जाईल का कमी होत जाईल, बघून घेऊयात. गोल्डमन सॅक्स म्हणून एक मोठी रिसर्च फर्म आहे, त्यांच्या मते सोन्याचा भाव $3100 पर्यंत जाऊ शकेल. तो ऑलरेडी आला. मग ते म्हणले नाही नाही, आम्ही जरा टार्गेट वाढवतो, $3300 पर आउन्स असं आम्ही टार्गेट करतोय, तोही आला. आत्ता $3325 पर आउन्स साधारण गोल्ड चालू आहे. ओके, आता ते म्हणताय 2025 पर्यंत साधारण $3700 पर आउन्स पर्यंत जाऊ शकेल, कारण आत्ता प्रचंड अनिश्चितता आहे आणि ती वाढत जाईल असं त्यांचं मत आहे. ओके, सो एक नीट लक्षात ठेवा, गोल्डमन सॅक्स पहिले तज्ज्ञ, त्यांच्या मते 11% वाढ होऊ शकणार आहे सोन्यामध्ये 2025च्या शेवटपर्यंत. UBS आणि बँक ऑफ अमेरिका म्हणतायत आमचं टार्गेट तर $3500 पर आउन्स आहे, साधारण 5% इकडनं वाढेल. सो ते डॉलर पर आउन्स विसरून जा. गोल्डमन सॅक्स म्हणताय इथून पुढे 11% वाढेल, UBS bank of America म्हणताय 5% वाढेल, JP Morgan 19% पडणार असं त्यांचं मत आहे 2025च्या शेवटपर्यंत. आणि मॉर्गन स्टॅनले सुद्धा म्हणते जवळजवळ 7% पडणार 2025च्या शेवटापर्यंत. हे सगळे झाले फिरंग. आता आपण बघूयात देसी आपले एक्सपर्ट्स आहेत त्यांचं काय मत आहे. ॲक्सिसच्या मते 10% डाऊन होऊ शकतं गोल्ड पुढच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये. आणि मोतीलाल ओसवाल सुद्धा म्हणतायत 10% तरी पडू शकेल. आता बघा ना, बरेच जण म्हणतात काय रचना मॅडम तुम्ही एवढे तज्ञ आहात, तुम्हालाही असं धड वरती जाईल का खालती जाईल असं तुमचं काय असं? अहो इथे एवढे मोठे मोठे लोक आहेत, JP Morgan, Morgan Stanley, Goldman Sachs, Axis Mutual, या सगळ्यांची पण मतं वेगळी वेगळी असतील. तर बघा ना, कधी प्रेडिक्शन झोनमध्ये जाणं अवघड असतंच नाही का. पण मग आपण करू काय शकतो? अभ्यास तर नक्कीच करू शकतो. टेक्निकल ॲनालिसिस हे तुम्ही शिकला असेलच, अहो आपल्या वेबसाईटवर आहे, rachanaranade.in वरती आहे. टेक्निकल ॲनालिसिसच्या कोर्समध्ये आपण जे काय शिकलोय त्याच्याप्रमाणे आपल्याला काही अंदाज बांधता येतोय का बघून घेऊया लगेच पुढच्या भागात. टेक्निकल ॲनालिसिसच्या कोर्समध्ये मी सांगितलेलं आहे, तुम्हाला आठवत असेल तर, की RSI जर 80च्या पुढे गेला तर ह्याला म्हणायचं आपण ओव्हरबॉट. बापरे, ओव्हरबॉट झोनमध्ये गेला तर आयडियली थोडंसं पुल बॅक यायला हरकत नसते. पुल बॅक म्हणजे काय, थोडंसं भाव पडायला हरकत नसते. बघूयात आत्ता मंथली चार्टवरती, मंथली टाइम फ्रेममध्ये RSI किती आहे. सोन्याचा RSI आहे 85.77, खूप जास्ती आहे. खूप जास्ती असं मी का म्हणते, ह्याच्या आधी कधी झालेलं आहे का एवढा मोठा? तर इथे अगदी जस्ट 83ला होता, पण हा अगदी फारच छोटा टाइम फ्रेम झाला. ह्याच्या आधी काय होतं बघूयात आपण. ओहो, ऑगस्ट 2020 मध्ये जवळजवळ 84 होता आणि 84 वरनं धाड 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 तो खालती किती आलेला आहे बघा, जवळजवळ आलेला आहे हा 41 वरती. आता मी इथे जरा ऑल्ट व्ही करते आणि इथं किती होता, जवळजवळ 85, 84. आता या दोन टाइम फ्रेम्समध्ये जेव्हा तो 85 वरनं खालती आला खटकन, त्याच्यात सोन्याचा भाव कितीने पडलाय बघा, जवळजवळ 20% सोन्याचा भाव पडलेला आहे. ओके, आता आपण परत एवढ्या उंचीवरती आहोत. अजून एक ठिकाण बघूयात आपण. हे बघा, इथे पण साधारण किती गेलेला आहे, I know हा खूप जुना डेटा आहे, पण इथेही जवळजवळ 80ला गेलेला आहे. ऑल्ट व्ही, इथपासनं इथपर्यंत हा परत खालती जवळजवळ 40च्या खालती आलेला आहे. ऑल्ट व्ही, इकडनं खालती किती आलेला आहे बघू. सोनं इकडनं खालती साधारण, ओहो हो, इथं तर जामच खालती आलं, जवळजवळ 35% वगैरे खालती आलं. एवढं नको यायला म्हणजे, बट तरी सुद्धा ह्याच्यावरनं आपल्याला कळतंय काय, जेव्हा RSI 85ला वगैरे गेलेला आहे त्याच्यानंतर एक चांगलं सायझेबल करेक्शन आलंय, 20-1% करेक्शन आलेलं आहे. वीकली चार्टमध्ये काय दिसतंय बघा, वीकली चार्टमध्ये सुद्धा इथं 80च्या वरती आहेत. आत्ता लेटेस्ट कुठे आहे, 81 वरती आहे. ह्याच्या आधी ऑक्टोबर 2024 मध्ये होता, इथेही 80 वरनं खालती येत येत 52 वर आला होता. साधारण एप्रिलमध्ये 80 81च्या आसपास होता, इकडनं खालती येऊन साधारण 55-56च्या आसपास आला होता. सो ऑल इन ऑल तुम्हाला दिसतंय की इथे तर आधीच खालती आलाय, 70च्या आसपासच खालती फिरलेला आहे. सो ऑलरेडी वीकली टाइम फ्रेममध्ये सुद्धा RSI overbought झोनमध्ये आहेच आहे. आता जर मी डेली टाइम फ्रेमला आले ना, तर डेली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला दिसेल की आत्ता थोडासा कमी आहे डेली टाइम फ्रेममध्ये, साधारण 64-65च्या आसपास आहे. पण मी कायम जे सांगते ना, मल्टी टाइम फ्रेम अनालिसिस म्हणजे काय, फक्त डेली, फक्त वीकली, फक्त मंथली असं नाही बघायचं. तुम्ही काय केलं पाहिजे, तिन्हीचा अभ्यास करायचा आहे. वीकली आणि मंथली दोन्ही ठिकाणी ओव्हरबॉट असेल ना, तर मग डेलीला आयडियली थोडा पुलबॅक यायला हरकत नाही, असं आपण टेक्निकल अनालिसिस प्रमाणे एक अंदाज बांधू शकतो. ज्यांना गेली साधारण 2-2.5 मिनिटं काहीही कळालं नाही, याचा अर्थ तुम्ही माझा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केला नाही. परत एकदा आठवण करते, rachanaranade.inला भेट द्या, टेक्निकल अनालिसिसचा कोर्स आहे, हा कुपन कोड वापरायला विसरू नका. आणि जर तुम्हाला डाऊट असेल की नक्की काय बरं शिकायला मिळेल या कोर्समध्ये, मला काय काय फायदे मिळतील हा कोर्स जर एनरोल केला मी, तर या नंबरवरती एक फक्त व्हॉट्सॲप ड्रॉप करा, माझी टीम तुम्हाला त्वरित या सगळ्या कोर्सबद्दल माहिती द्यायला अगदी लगेच मदत करेल. आता वळूया गोल्ड silver रेशोकडे. तुम्ही म्हणाला तर रचना हे काय नवीन काढले? अहो मी नाही काढलेलं आहे, असा असतो रेशो एक. म्हणजे काय, किती ग्रॅम्स silver तुम्हाला द्यायला लागतं 1 ग्रॅम गोल्ड घेण्यासाठी. ओके, हा एक्सचेंज रेशो आहे. मी किती ग्रॅम चांदी दिल्यावरती मला किती ग्रॅम सोनं मिळतंय. ओके, हा तुम्हाला असं कॅल्क्युलेट करत बसायला लागतं का, तर नाही, डायरेक्ट Trading व्ह्यूवर जायचं. हा दिसला तुम्हाला गोल्ड silver रेशो.
आता इथे तुम्हाला दिसेल, आत्ता मी जेव्हा व्हिडिओ शूट करते ना, हा आहे 99.62. बापरे, म्हणजे काय, 99.62 ग्रॅम silver दिल्यानंतर मला 1 ग्रॅम गोल्ड मिळते. बरोबर आहे, आलं लक्षात? ओके. आता तुम्ही म्हणाल 99.62 ग्रॅम चांदी दिल्यावर 1 ग्रॅम सोनं मिळणार आहे, मान्य, पण म्हणजे हे जास्ती आहे का कमी आहे का काय? ह्याच्यासाठी मला थोडं तरी आधी काय होतं याचा अभ्यास करायला लागेल. तर जर मी 100 वर्षांचा ॲव्हरेज काढलं ना, तर ते येतं साधारण 47ला. म्हणजे 47 ग्रॅम चांदी दिल्यावर 1 ग्रॅम सोनं मिळत होतं. हे फारच कमी आहे. तुम्ही म्हणाल जरा लेटेस्ट डेटा सांगा ना, एवढं 100 वर्षाचा डेटा वगैरे कुठे सांगताय? ओके, लेटेस्ट 2023 जर मी बघितलं तर 80 ते 90च्या रेंजमध्ये हा रेशो होता. तुम्ही जर इकडे बघितलं तर साधारण इकडे आपण परत येऊयात गोल्ड silver रेशोमध्ये, तर 2023मध्ये बघा, हा साधारण जर तुम्ही झोन बघितला तर 80च्या आसपास, 80 ते 90च्या झोनमध्ये हा अख्खा रेशो आहे. म्हणजे काय, परत 80 ते 90 ग्रॅम चांदी दिल्यानंतर मला 1 ग्रॅम सोनं मिळत होतं. आत्ता करंट हा ऑलरेडी या झोनमधनं बाहेर आलेला आहे. बघा, तुम्हाला दिसेल असेल तर 80 ते 90च्या पार वरती जाऊन हा 99.62ला असला तरी ही आत्ता मंथली चार्टवर एक मोठी तुम्हाला वीक दिसते, वात दिसते आणि 60 60 60 60 60 तो ऑलरेडी खालती आलेला आहे. याच्या आधी काय झालं होतं बघा, तुम्ही जर इकडे गेला ना कोविडच्या वेळेला, तर कोविडच्या वेळेला तुम्हाला दिसेल तर मार्चला हा हायेस्ट पॉईंट होता एवढा, आणि त्याच्यानंतर मार्च ते ऑगस्ट, अरे बापरे, म्हणजे हा 100 किती होता, 126, 126 वरनं ऑगस्टमध्ये हा डायरेक्ट 70ला आलेला आहे. सो आता खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, एकदम 100% अटेन्शन. जेव्हा गोल्ड silver रेशो 100, 100च्या वरती जातो, याच्यात दोन शक्यता असू शकतात. एकतर गोल्ड ओव्हर व्हॅल्यूड आहे किंवा चांदी अंडर व्हॅल्यूड आहे. परत एकदा सांगते, जेव्हा गोल्ड silver रेशो 100, 100पेक्षा वरती जातोय तेव्हा काहीतरी बदल घडणार आहे. आयदर गोल्ड ओव्हर व्हॅल्यूड आहे म्हणून थोडं खालती येऊ शकेल, पॉसिबिलिटी नंबर 1, किंवा पॉसिबिलिटी नंबर 2, silver चांदी अंडर व्हॅल्यूड आहे म्हणून चांदी तेजी करेल. ओके, दोन्ही पॉसिबिलिटीज असू शकतात. तिसरी पॉसिबिलिटी अशी असू शकते की चांदी खूपच अंडर व्हॅल्यूड आहे, गोल्ड हे काही एवढं ओव्हर व्हॅल्यूड नाही आहे, सो गोल्डमध्ये थोडी तेजी दिसेल, चांदीमध्ये काहीच्या काही तेजी दिसेल. ओके, आता जर आपण बघितलं याच टाइम फ्रेममध्ये बघूयात आपण, मार्च 20 ते ऑगस्ट 20 काय झालंय सोन्यामध्ये. मंथली चार्टला जाऊयात आपण आणि या टाइम फ्रेममध्ये हा आहे मार्च, हा मार्च 20च आहे का? नाही, हा मार्च 20 आहे. मार्च 20 इकडे आहे, ते आपण जाऊयात ऑगस्ट 20, साधारण 25% आसपास तेजी दिलेली आहे सोन्याने. silver मध्ये काय झालेलं आहे? silver मध्ये मार्च 20 कुठं आहे?
मार्च 20 इकडे आहे, मार्च 20 ते ऑगस्ट 20, अरे बापरे, 100% जास्ती चांदीनी तेजी दिलेली. सो ह्याचा अर्थ काय झाला बघा, 100च्या वरती गेल्यावरती मी म्हटलं सर गोल्ड ओव्हर व्हॅल्यूड असेल तर थोडं खालती येईल, पण चांदी जर अंडर व्हॅल्यूड असेल तर चांदी जास्ती तेजीत जाईल. आणि इथं ते झालं, चांदी जास्ती तेजीत गेली पण गोल्ड हे काही फार पडलं असं नाही. काय होतं माहितीये का, बरेच जण असं तुम्हाला सांगतील गोल्ड silver रेशो 100च्या वरती गेलं तर सोनं विकून टाका, असं नाहीये. दोन्ही त्याच्यात भरपूर पॉसिबिलिटी असतात, या मी सगळ्या तुम्हाला सांगते. पण मग आता टेक्निकल अनालिसिस प्रमाणे चांदीला वाढायची जास्ती शक्यता आहे का सोन्याला जास्ती वाढायची शक्यता आहे? त्याच्यासाठी जर आपण हा मंथली चार्ट बघितला चांदीचा तर तुम्हाला दिसेल हा एक कप अँड हँडल पॅटर्न जो ब्रेकआउट पण झालेला आहे, इथे रिटेस्ट पण झालेला आहे. आणि जर इकडनं हा बाउन्स दिला मस्त तर ही तर पहिली एक लेवल येईल डायरेक्टली जी आहे 44ची आणि followed by previous all time high जो जवळजवळ 50चा आहे. सो चांदी टेक्निकल अनालिसिस प्रमाणे आता जास्ती छान दिसतेय. कशाच्या तुलनेत? सोन्याच्या तुलनेत. का बरं मी असं म्हणते, तर तुम्हाला याचा एक मंथली अनालिसिस जर आपण सोन्याचा केला तर तुम्हाला इथे दिसेल की सोन्यामध्ये पण एक जर मी आता कप अँड हँडल डायरेक्ट असं तुम्हाला दिसत असेल तर, नाहीतर मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. साधारण जर मी हे असं, किंवा मग जरी मी इथे एक ट्रेंड लाईन जरी अशी ड्रॉ केली, ट्रेंड लाईन ड्रॉ करते कप अँड हँडल म्हणण्यापेक्षा, तर टिपिकली आपण काय शिकलेलो आहे आपल्या टेक्निकल अनालिसिसच्या कोर्समध्ये की हा जो तुमचा <coughs> सॉरी, ही जी तुमची हाईट असते ही इकडनं तुम्हाला डबल करायची असते अशी, आणि याच्याप्रमाणे जे काय सोन्यामध्ये टार्गेट यायचं होतं ते ऑलरेडी मीट झालेलं आहे. सो टेक्निकल अनालिसिसप्रमाणे मला विचाराल तर आत्ता चांदी जास्ती अट्रॅक्टिव्ह वाटते सोन्याच्या तुलनेमध्ये. तुम्ही म्हणाल रचना कळालं तर बरंच बरंच काय काय, पण शेवटी महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर दे की आत्ता सोनं बाय करण्यामध्ये लॉजिक आहे का नाही आहे. मला विचाराल तर टेक्निकल अनालिसिसप्रमाणे शॉर्ट टर्ममध्ये एक पुलबॅक यायला हरकत नाही. पुलबॅक म्हणजे काय, थोडं भाव खालती यायला हरकत नाही, ओके, शॉर्ट टर्ममध्ये. पण मीडियम टर्ममध्ये काय होऊ शकतं? तुम्हाला काय वाटतंय, अमेरिका आणि चायनामध्ये जे काय ट्रेड वॉर आत्ता चालू आहे तो काय उद्या संपणार आहे का? एक वर्षभर तरी त्याच्यात जाईल असं वाटतंय. रशिया युक्रेन ते काय उद्या भांड्याचे थांबणार आहे का? छे छे छे, अजून एक वर्षभर तरी चालेल. आपल्या देशात जो एक दहशतवादी हल्ला झाला होता आत्ता, त्याच्यात आपण गप्प बसणार आहोत का? अजिबात नाही. पण आपण जर प्रत्युत्तर द्यायचं ठरलं तर परत यांनी होणार काय? अनिश्चितता परत वाढणारच आहे. आणि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे अनिश्चितता वाढली की सोन्यासारख्या ॲसेट क्लासचे भाव वाढतात. या सगळ्या सिनारिओमध्ये मला असं वाटतं की मीडियम टर्ममध्ये सोनं तरीसुद्धा वरती जाईल. सो जर तुम्हाला असं वाटत असेल की शॉर्ट टर्ममध्ये खालती जाईल, मीडियम टर्ममध्ये वरती जाईल, तर मग करायचं काय? सोपं याच्यात सगळ्यात असू शकतं की एखाद्या गोल्ड ETF मध्ये चक्क SIP करायची. ओके, म्हणजे काय होईल, भाव थोडा जसा खालती जर गेला तर नक्कीच तुम्हाला खालच्या खालच्या लोअर लेवल्सला तुम्हाला बाय करता येईल, आणि जरी वाढत गेला तरी तुम्ही प्रत्येक लेवलला बाय केल्यामुळे तुमचं एक ॲव्हरेज प्राइस चांगलं येईल. ओके, सो I hope तुम्हाला भरपूर सगळ्या अँगल्सनी, टेक्निकल अनालिसिस म्हणा, जिओपॉलिटिकल अँगल म्हणा, सगळ्या अँगल्सनी गोल्ड बद्दलचं माझं आत्ताचं मत काय आहे हे व्यवस्थित कळालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायचं विसरू नका, शेअर करायचं विसरू नका आणि हे सगळं करताना अजिबात लाजायचं नाही आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.